भविष्यामध्ये चांगलं उत्पादन काढण्यासाठी आपण प्रयत्न करावा. त्यातला पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मला एकरामध्ये शंभर टनाच्या वरती उत्पादन जर काढायचं असेल तर ऊस संख्या नियोजन हा विषय आपल्याला समजून घ्यावा लागेल. एकरामध्ये ऊस किती असले पाहिजे? साधारणपणे मोठी भरणी करत असताना एका एकरमध्ये साठ हजारच्या आसपास ऊसाची संख्या जर असेल तर तोडणी होईपर्यंत किंवा तोडणी करत असताना आपल्याला साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊसांची संख्या मिळते. शास्त्राच्या भाषेमध्ये एक चौरस फुटामध्ये एक ऊस असला पाहिजे. ते शास्त्राच्या भाषेमध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ ऊस तोडणी करताना पाहिजे. यासाठी भरणी करताना साठ पासष्ट हजार ऊस जर असतील तर तोडणी करताना चाळीस पंचेचाळीस हजार ऊस राहतात. चाळीस हजार ऊस, एका ऊसाचं वजन एक किलो एकरी चाळीस टन. चाळीस हजार ऊस प्रत्येक ऊसाचं वजन दीड किलो एकरामध्ये साठ टन. चाळीस हजार ऊस प्रत्येक ऊसाचं वजन दोन किलो एकरामध्ये ऐंशी टन. चाळीस हजार ऊस प्रत्येक ऊसाचं वजन दोन किलो एकरामध्ये शंभर ऐंशी टन. चाळीस हजार ऊस प्रत्येक ऊसाचं वजन अडीच किलो एकरामध्ये शंभर टन. चाळीस हजार ऊस प्रत्येक ऊसाचं वजन तीन किलो एकरामध्ये एकशे वीस टन. एकरामध्ये चाळीसच हजार ऊस पाहिजे तोडणी करताना. प्रत्येक ऊसाचं वजन अडीच किलो तीन किलो भरवण्यासाठी इथून पुढे मी दहा बारा जे मुद्दे सांगणार आहे तो प्रत्येक मुद्दा डोळ्यासमोर ठेवून शेती करण्याचा प्रयत्न आपण करावा. सरीमधलं अंतर चार फूट असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पन्नास ते पंचावन्न ऊस असले पाहिजेत. सरीमधलं अंतर जर साडेचार असेल तर तुमच्या दहा फुटामध्ये पंचावन्न ते साठ ऊस असले पाहिजेत. तुमचं जर सरीमधलं अंतर पाच असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पासष्ट ते सत्तर ऊस असले पाहिजेत. सरीतलं अंतर साडेपाच असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पंच्याहत्तर ऊस असले पाहिजेत. सरीमधलं अंतर सहा असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या ऐंशी ऊस असले पाहिजेत. आणि सरीतलं अंतर सात फूट असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पंच्याण्णव ते शंभर ऊस असले पाहिजेत. ऊसाला भर लावण्यापूर्वी साधारणपणे तीन महिने, साडेतीन महिने, चार महिन्याचा ऊस होईपर्यंत एका एकरमध्ये आपल्याला पाच ठिकाणी दहा फुटामधले ऊस मोजायचे आहेत. आता सांगितल्याप्रमाणे संख्या मिळाल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा कच्ची भरणी करायची आहे, नंतर पक्की भरणी करायची आहे. कच्ची भरणी म्हणजे दोन सऱ्याच्या मध्ये जो वरंबा असतो त्या वरंब्यावरती छोट्या ट्रॅक्टरचा रोटावेटर मारून वरंबा मोडायचा आहे, सरीमध्ये माती ढकलायची आहे, त्याला कच्ची भरणी म्हणतात. पक्की भरणी म्हणजे सरीच्या जागी वरंबा करायचा आहे, वरंब्याच्या जागी सरी करायची आहे, त्याला पक्की भरणी म्हणतात. साधारणपणे तीन ते चार महिने वय असताना दहा फुटातल्या ऊसाची संख्या बघून कच्ची भरणी आणि पक्की भरणी हे दोन विषय डोळ्यासमोर ठेवून भरणीला साठ हजार आणि तोडणीला चाळीस हजार ऊस ठेवावेत. हा कोणत्या महिन्यामध्ये ऊस लागणी केल्यानंतर ऊसाचं उत्पादन जास्त मिळतं? आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये ऊस लागवडीचे तीन हंगाम आहेत. पहिला हंगाम आहे अडसाली, दुसरा हंगाम आहे पूर हंगाम, तिसरा हंगाम आहे सुरू. अडसाली, पूर हंगाम आणि सुरू या तीन हंगामामध्ये ऊसाची लागवड केली जाते. अडसाली हंगामामध्ये सुरुवात होते पंधरा जून पासून पंधरा सप्टेंबर पर्यंत ज्या ऊसाची लागण केली जाते.
पंधरा जून पासून पंधरा सप्टेंबर पर्यंत ऊसाची लागण केली जाते आणि सोळा ते अठरा महिने जो मध्ये महिन्यामध्ये जो ऊस तोडला जातो त्याला अडसाली म्हणताला. सोळा महिने. दोन नंबरचा हंगाम आहे तो म्हणजे पूर हंगाम. पंधरा सप्टेंबर पासून पंधरा डिसेंबर पर्यंत ज्या ऊसाची लागण केली जाते आणि चौदा ते सोळा महिन्यात जो ऊस तोडला जातो त्याला पूर हंगाम म्हणतात. या ऊसाला सरासरी अडीच कांड्या आणि चौदा महिने जर डोळ्यासमोर ठेवले तर साधारणपणे पस्तीस कांड्याच्या वरचा जर ऊस असेल तर तुमचा ऊस हा एकरी ऐंशी टनाच्या पुढचा असतो. पूर हंगामामध्ये लागण करत असताना सगळ्यात चांगले महिने कुठले किंवा सगळ्यात चांगला कालावधी कुठला? पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हा कालावधी सगळ्यात चांगला मानला जातो पूर हंगामामध्ये. आणि तिसरा हंगाम आहे तो म्हणजे सुरू हंगाम. पंधरा डिसेंबर पासून फेब्रुवारी अखेरपर्यंत ज्या ऊसाची लागण केली जाते आणि पुढच्या वर्षी बारा ते चौदा महिन्यामध्ये जो ऊस तोडला जातो त्याला सुरू लागण म्हणतात. बारा ते तेरा महिन्यामध्ये तोड होत असेल आणि साधारणपणे अठ्ठावीस तीस कांड्याचा ऊस जर तुमच्या शेतामध्ये असेल तर तो एकरामध्ये साधारणपणे साठ टनाच्या आसपास उत्पादन देतो. चाळीस कांड्याच्या वरचा ऊस हा एकरी शंभर टनाच्या पुढे जातो. आता तिसरा विषय आहे तो म्हणजे ऊस जाती. महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या ऊस जाती आहेत? महाराष्ट्र सरकारनं आणि मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, जिल्हा सातारा आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे या दोन संस्थांनी जो ज्या काही ऊसाच्या शिफारशी केलेल्या आहेत, जे काही ऊसावर संशोधन केलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी नवीन जाती दिलेल्या आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्या चालणाऱ्या जातीच्या चार पाच जातीचा उल्लेख या ठिकाणी मी करणार आहे. सगळ्यात बेस्ट ऊसाची जात कुठली असेल तर को शहाऐंशी शून्य बत्तीस, को eighty six zero thirty two या जातीचा जन्म एकोणीसशे शहाण्णव साली मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव या ठिकाणी झालेला आहे. ही जात को शी सहाशे एकाहत्तर आणि को बासष्ट एकशे अठ्ठ्याण्णव या दोन जातीपासून तयार केलेली जात आहे. वजनाला चांगली आहे. शेतकऱ्यांना पन्नास टन, ऐंशी टन, शंभर टन, सव्वाशे टन, दीडशे टनापर्यंत या जातीने उत्पादन दिलेलं आहे. दुसरा गुण या जातीमधला फुटवा चांगला आहे. एकरामध्ये चाळीस पंचेचाळीस हजार ऊसाची संख्या देणारी जात आहे. इतर जातीमध्ये एवढी संख्या मिळत नाही. तिसरा गुण या जातीमधला चांगला आहे की या जातीला तुरा येत नाही. आला तर उशिरा येतो किंवा जास्त पाऊस जर झालेला असेल तर तुरा येतो, अन्यथा या जातीमध्ये तुरा येत नाही. हा एक जातीचा चांगला गुण आहे. चौथा गुण चांगला म्हणजे रिकव्हरी चांगली असल्यामुळं, साखर भरपूर असल्यामुळं सर्व साखर महाराष्ट्रामध्ये एक नंबरला ऊसाची जात कुठली असेल तर शहाऐंशी शून्य बत्तीस. सरीमधलं अंतर साडेचार फुटाच्या पुढं असलं पाहिजे. टिपरातलं अंतर दोन डोळा असेल तर सहा इंचाच्या पुढं असलं पाहिजे. एक डोळा असेल तर डोळा ते डोळा दीड फुटाच्या पुढं असलं पाहिजे आणि रोप लागण असेल तर दोन रोपामधलं अंतर दीड फुटाच्या पुढं असलं पाहिजे. उशिरा लागण करून लवकर तोडणाऱ्यांसाठी एम एस दहा हजार एक नावाची जात आहे, जी सगळ्यात चांगली जात आहे.
ही जात दोनशे पासष्ट या जातीपासून तयार केलेली आहे. ओळखायची कशी? हिरव्या रंगाचा ऊस असतो, वाडं हिरवं गर्द असतं. आठ नऊ महिन्याचा ऊस झाल्यानंतर कांडीवरती तुम्हाला चिरा पडलेले दिसतात, भेगा पडलेले दिसतात. फक्त या जातीमध्ये एकच दोष आहे, ऊस लोळण्याचं प्रमाण थोडंसं जास्त असल्यामुळं काही शेतकऱ्यांना हा ऊस आवडतो आणि काही शेतकऱ्यांना आवडत नाही. पण लागणीच्या ऊसामध्ये खोडवं चांगलं येतं, चार पाच खोडवे घेऊ शकतो आणि कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन काढता येतं. जी जात आहे पीडीएन पंधरा झिरो बारा ही जी जात आहे ती जात फुले दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या दोन जातीपासून तयार केलेली ही जात आहे. या जातीचं वैशिष्ट्य असं आहे, जाडी चांगली आहे, पेरातलं अंतर चांगलं आहे, वजनाला चांगला आहे, ऊस लोळत नाही आणि पानं सरळ वाढतात आणि पानाला जरा धार आहे आणि शहाऐंशी शून्य बत्तीस पेक्षा रिकव्हरी जास्त असल्यामुळं साखर कारखाने पण घेतात. फक्त या जातीमध्ये एकच दोष आहे, फुटवा उशिरा निघतो. साठ पासष्ट दिवसानंतर फुटवा दिसायला लागतो. साधारणपणे तीन साडेतीन महिन्यापर्यंत फुटवा निघत राहतो. जो काही फुटवा निघतो तो ताकदवान निघतो, सक्षम निघतो, त्याचं ऊसात रूपांतर होतं. म्हणून लेट निघाला म्हणून घाबरू नका. आणि जेटाकोम मोडायचाच असेल, रोप लागण केलेले असेल किंवा एक डोळा पद्धत लागण केलेली असेल तर पंधरा झिरो बारा मध्ये पंच्याहत्तर ऐंशी दिवसाचा ऊस झाल्यानंतर जेटाकोम मोडायला सुद्धा हरकत नाही, आपल्याला अपेक्षित फुटवा त्या ठिकाणी मिळू शकतो. चौथा मुद्दा लक्षात ठेवा, मला भविष्यामध्ये एकरी शंभर टनाच्या वरती उत्पादन काढायचं असेल तर मला स्वतःचा बेण्याचा प्लॉट तयार करायची सवय लागली पाहिजे. पुढच्या वर्षी मला चाळीस एकर ऊसाची लागण करायची असेल तर या वर्षी मला एक एकरावर बेण्याचा प्लॉट करावा लागेल. पुढच्या वर्षी मला वीस एकरावर लागण करायची असेल तर या वर्षी अर्ध्या एकरावर बेण्याचा प्लॉट करावा लागेल. पुढच्या वर्षी दहा एकरावर लागण करायची असेल तर या वर्षी दहा गुंठ्यावर बेण्याचा प्लॉट करावा लागेल. पुढच्या वर्षी पाच एकर लागण करायची असेल तर या वर्षी पाच गुंठ्यावर बेण्याचा प्लॉट करावा लागेल. पुढच्या वर्षी एक एकर लागण करायची असेल तर या वर्षी एक गुंठ्यावर बेण्याचा प्लॉट करावा लागेल. बेण्याचा प्लॉट कसा तयार करायचा हे समजून घेऊया. एका गुंठ्याला दोनशे टिपरी बियाणं लागतं. एका गुंठ्याला दोनशे टिपरी बियाणं लागतं. आपल्या शेतामध्ये फिरायचा आहे किंवा शेजाऱ्याकडून आणायचा आहे किंवा मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव मधनं आणायचा किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मधनं बियाणं आणायचा. एका टिप एका गुंठ्याला दोनशे टिपरी बियाणं लागतं. आठ ते दहा महिने वयाचा, जाड लांब कांड्याचा, साखर कमी असणारा कवळा ऊस बेण्यासाठी आपल्याला एका गुंठ्यासाठी दोनशे टिपरी निवड केलेला ऊस बाजूला काढायचा, जो जाड आहे आणि लांब कांड्याचा आहे आणि त्याचं वय आठ ते दहा महिने आहे. एका गुंठ्याला एक ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत टाकायचा आहे. एका गुंठ्याला चौदा किलो युरिया, चौदा किलो सुपर फॉस्फेट, पाच किलो पोटॅश टाकायचा. सुपर फॉस्फेट आणि पोटॅश लागणीला पंच्याहत्तर टक्के आणि भरणीला पंचवीस टक्के टाकायचा. युरिया मात्र दर महिन्याला दोन किलो, या पद्धतीने सात महिन्यामध्ये चौदा किलो युरिया संपला पाहिजे. या पद्धतीने बेण्याच्या प्लॉटला युरिया द्यायचा. नेहमी लक्षात ठेवा, चौदा किलो युरिया, चौदा किलो सुपर फॉस्फेट, पाच किलो पोटॅश, गुंठ्याला एक ट्रॉली शेणखत, सरीमधलं अंतर साडेचार फुटाच्या पुढं, दोन डोळ्याची टिपरी असेल तर दोन टिपरामध्ये सहा इंचाच्या पुढं अंतर.
एक डोळा पद्धतीची लागण असेल तर डोळा ते डोळा अंतर दीड ते पावणे दोन किंवा दोन फूट अंतर. रोपाची लागण असेल तर दोन रोपामधलं अंतर दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट अंतर. या पद्धतीनं सरीतलं अंतर वाढवा, टिपरातलं किंवा रोपातलं अंतर वाढवा. एका गुंठ्याला एक एक ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत टाका. चौ लागण कधी करायची आहे? पुढच्या वर्षी ज्या तारखेला ऊसाची लागण करायची आहे त्या तारखेच्या अगोदर साधारणपणे आठ महिने, नऊ महिने अगोदर किंवा दहा महिने अगोदर, जेणेकरून पुढच्या वर्षी मला ऑक्टोबरला ऊस लावायचा असेल तर यावर्षी डिसेंबरला बेण्याचा प्लॉट करावा लागेल. बेण्यासाठी ऊस जो निवडायचा आहे तो आठ ते दहा महिने वयाचा असला पाहिजे, तो जाड असला पाहिजे, तो लांब कांड्याचा असला पाहिजे, त्यात साखर कमी असली पाहिजे, कवळा ऊस असला पाहिजे. असला तरी सुद्धा बुडाकडच्या दोन कांड्या लागणीला घ्यायच्या नाहीत, शेंड्याकडच्या दोन कांड्या लागणीला घ्यायच्या नाहीत. बुडाकडच्या दोन कांडीमध्ये डोळा साखर जास्त आहे, शेंड्याकडच्या दोन कांडीमध्ये डोळा तयार झालेला नसतो. उन्हाळ्यात पाण्याचा ताण बसलेला असेल आणि कांडे आखूड पडलेले असतील तर आखूड कांड्याचा ऊस बेण्यासाठी घेऊ नका. लोळलेला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. खोडव्यामधला निडव्यामधला ऊस बेण्यासाठी घेऊ नका. ज्या ऊसावर लोकरी मावा पडलेला असा ऊस बेण्यासाठी घेऊ नका. शेतामध्ये मशागत करायची आहे. पहिला नांगर शेतामध्ये घालायचा. नांगर घातल्यापासून मशागत म्हणजे सऱ्या सोडेपर्यंत आपल्याला काय काय करायचं. मशागत करत असताना नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला शंभर टनाच्या पुढचं जर उत्पादन काढायचं असेल तर एक वेळ अशी नांगरट झाली पाहिजे, दुसरी अशी नांगरट झाली पाहिजे, म्हणजे आडवी आणि उभी दोन वेळा नांगरट झाली पाहिजे. पहिल्या नांगरटीनंतर तीन ट्रॉली, चार ट्रॉली, पाच ट्रॉली जे काही शेणखत मिळेल, शास्त्राच्या भाषेमध्ये दहा टन, बारा टन, पंधरा टन, ट्रॉलीच्या भाषेमध्ये चार ट्रॉली, पाच ट्रॉली, सहा ट्रॉली शेणखत पाहिजे. शेणखत कमी असेल तर सऱ्या सोडल्यानंतर सरीमध्ये टाका आणि जादा असेल तर मशागत करताना टाका. आडवी आणि उभी नांगरट केली, शेणखत टाकलं. खूप मोठी ढेकळं असतील तर एकदा रोटावेटर मारला, सऱ्या सोडण्याच्या अगोदर कल्टिवेटर मारला. सऱ्या सोडत असताना लक्षात ठेवा, इंग्रजी यू आकाराची सरी तयार झाली पाहिजे, व्ही आकाराची सरी सोडू नका. अशी सरी नको, खालचा तळ रुंद असला पाहिजे, इंग्रजी यू आकाराची सरी असली पाहिजे. आणि सऱ्या सोडत असताना लक्षात ठेवा, दोन सरीमधलं अंतर किती असलं पाहिजे. पाटानं पाणी देणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दोन सरीतलं अंतर साडेचार ते पाच फूट असलं पाहिजे. ठिबक सिंचन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दोन सरीतलं अंतर पाच फूट चालेल, साडेपाच फूट चालेल, सहा फूट चालेल आणि भविष्यामध्ये सात फुटापर्यंत गेला तरी चालेल किंवा आठ फुटापर्यंत गेला तरी चालेल. परंतु भरणी करत असताना एकरामध्ये साठ ते पासष्ट हजार ऊस मिळाले पाहिजेत आणि तोडणी करताना चाळीस ते पंचेचाळीस हजार ऊस मिळाले पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, सरीतलं अंतर वाढवल्यामुळे छोट्या ट्रॅक्टरनं मशागत करता येते. भविष्यात हार्वेस्टरनं ऊस तोड पाहिजे असेल तर सरीतलं अंतर साडेचार फुटाच्या पुढं पाहिजे. दोन टिपरामधलं अंतर किती असलं पाहिजे. दोन डोळा पद्धतीची लागण करणार असाल तर दोन टिपरामध्ये सहा ते आठ इंचाचं अंतर असलं पाहिजे. आणि मनामधली भीती गेलेली नसेल तर टोकास टोक लागण केली तर चुकीचं म्हणणार नाही, पण भविष्यामध्ये हळूहळू दोन टिपरामधलं अंतर सहा इंच, आठ इंच, नऊ इंच, बारा इंचापर्यंत अंतर वाढवायला आपण शिकलं पाहिजे. दोन डोळा पद्धतीमध्ये रिस्क नाही, धो धोका नाही.
दोन डोळ्याच्या टिपरामधलं एक डोळा, एक दोन डोळ्याच्या टिपरा म्हणजे एका टिपऱ्यावर दोन डोळे आहेत. एक डोळा उगवून आला तरी काम होतं, दोन्ही डोळे उगवून आले तरी काम होतं. ज्यांना रिस्क घ्यायची नाही, ज्यांना धोका घ्यायचा नाही, त्यांच्यासाठी एक डोळा पद्धत चांगली आहे, तर दोन डोळा पद्धत चांगली आहे. ज्यांना रिस्क घ्यायची आहे, डोळा ते डोळा अंतर दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट अंतर ठेवायचं आहे. टिपरी तोडत असताना डोळ्याच्या वर दोन बोटं आणि डोळ्याच्या खाली चार बोटं या पद्धतीने टिपरी तोडायची आहे. भविष्यामध्ये सगळ्यात चांगली लागण कुठली असेल तर ते म्हणजे रोप लागण. एक डोळ्याच्या टिपरापासून तयार केलेली जी रोपं असतात त्या रोपाच्या सहाय्याने लागण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही नर्सरीमधनं रोपं जर विकत घेत असाल तर दोन तीन गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे. त्यातली पहिली काळजी, रोपाचं वय किती असलं पाहिजे. वीस ते पंचवीस दिवस रोपाचं वय असलं पाहिजे. तीन पानावरचं कोवळं रोप असलं पाहिजे. तीन पानावरचं कोवळं रोप जर शेतामध्ये लावलं तर आठव्या दिवशी नवीन पान जन्माला येतं. आणि जादा वयाचा जर ऊस तुम्ही शेतामध्ये लावला तर तो स्वतःला जगण्यासाठी एक महिन्याचा वेळ घेतो. म्हणून वीस पंचवीस दिवसाचं जास्तीत जास्त अठ्ठावीस तीस दिवसापर्यंत रोप आपल्याला बेण्यासाठी घ्यायचा आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा कुठला असेल तर तो म्हणजे खत व्यवस्थापन समितीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य लागतात. लोह, जस्त, मॅंगनीज, बोरॉन, मॉलिब्डेनम, कॉपर अशा प्रकारची सूक्ष्म अन्नद्रव्य लागतात. ती किती लागतात मी तुम्हाला सांगणार आहे. खताचे तीन प्रकार लक्षात ठेवा. पहिलं खत सेंद्रिय, दुसरं खत रासायनिक आणि तिसरं खत जैविक. आता सेंद्रिय खतामध्ये काय काय मोडतं बघा. सेंद्रिय खतामध्ये शेणखत मोडतं. तुमच्याकडे शेणखत जर भरपूर असेल तर एका एकरला ट्रॉलीच्या भाषेमध्ये चार ट्रॉली, पाच ट्रॉली, सहा ट्रॉली, टनाच्या भाषेमध्ये दहा टन, बारा टन, पंधरा टनापर्यंत शेणखत टाकायला हरकत नाही. शेणखत कमी असेल तर एखादी ट्रॉली असेल तर सरीमध्ये लागण करत असताना सरीमध्ये शेणखत टाकावं. शेणखत जर काहीच मिळत नसेल तर आपला जवळचा कारखाना बघावा. त्या जवळच्या कारखान्यामध्ये मळी मिळत असेल तर आणून शेताच्या कडेला ढीग मारावा. त्याची रुंदी एक मीटर ठेवावी, उंची एक मीटर ठेवावी, लांबी कितीही ठेवावी. त्याला तीस टक्के ओलावा एवढं पाणी मारावं. एक टन मळीसाठी आठ किलो युरिया, आठ किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि मळी कुजवण्यासाठी काही जीवाणू कल्चर मिळतात, त्याला डिकम्पोजिंग कल्चर म्हणतात. द्रावण करून त्यावरती फवारणी. आणि असं आता सांगितल्याप्रमाणे रुंदी एक मीटर, उंची एक मीटर आणि लांबी किती या पद्धतीनं मळी तीन चार महिने मळी जर कुजवली आणि ती जर मळी शेतामध्ये टाकायची असेल तर कुजलेली मळी एका एकरमध्ये दहा टन, बारा टन, पंधरा टनापर्यंत वापरू शकता. ताजी मळी वापरू नका. ताज्या मळीमध्ये मेणाचं प्रमाण जास्त असतं, वॅक्सचं प्रमाण जास्त असतं, म्हणून ताजी मळी चालणार नाही, हे लक्षात ठेवा. तर आपल्याकडे जून जुलै महिन्यामध्ये हलक्या जमिनीमध्ये ताग टाका, काळ्या जमिनीमध्ये धेंचा टाका. हलक्या जमिनीमध्ये ताग घ्या, काळ्या जमिनीमध्ये धेंचा घ्या. ताग किंवा धेंचा ही हिरवळीची पिकं आहेत. पन्नास पंचावन्न दिवसाचं पीक आहे. माझ्या उंचीच्या वरती अजून दोन फूट म्हणजे सहा ते आठ फूट उंचीचा ताग धेंचा आपल्याला पन्नास पंचावन्न दिवसामध्ये निर्माण करता येतो. आणि तो ताग धेंचा रानामध्ये जर गाडला, रोटावेटरनं गाडला गाडा, सिंगल पलटी नांगरानं गाडा, डबल पलटी नांगरानं गाडा, ताग धेंचा जर रानामध्ये जर आपण गाडला तर त्या ठिकाणी आपल्याला एकरी आठ ते दहा टन हिरवळीचं खत आपल्या रानामध्ये मिळू शकतं.
तर पाचवा मुद्दा लक्षात ठेवा, आपण खोडव्यामध्ये कमीत कमी पाचट ठेवा, पाचट जाळू नका. खोडव्यामध्ये पाचट ठेवा, पाचट जाळू नका. एका एकरमध्ये साधारणपणे अडीच ते तीन टन पाचट निघतं. सगळ्या रानामध्ये पाचट एकसारखं पसरून घ्या. पाचट पाचट बारीक करायच्या मशीनच्या सहाय्याने पाचट बारीक करून घ्या. सरीमध्ये पाचट व्यवस्थित बसवून घ्या. त्या पाचटावर एकराला कुजवण्यासाठी एकराला एक पोतं युरिया टाका, एक पोतं सुपर फॉस्फेट टाका. पाचट कुजवणारे जीवाणू म्हणून मिळतात, त्याची फवारणी त्यावरती करा. जमलं तर पाचटावर एक ट्रॉली मळी किंवा शेणखत किंवा माती टाका. पाणी देत असताना पाचटावरने एकदा दोनदा चालत राहा. एक महिन्याचं खोडवं झाल्यानंतर पाचटावर छोट्या ट्रॅक्टरचा रोटावेटर मारा. दोन महिन्यापर्यंत तुम्हाला सगळं पाचट कुजलेलं दिसेल. दोन महिन्यानंतर पाचट शोधलं तरी सापडणार नाही. अशापर्यंत पाच वेळा खतं टाकले पाहिजेत. त्यातल्या त्यात पहिला डोस लागणीला पडला पाहिजे, एक महिन्यानंतर दुसरा डोस पडला पाहिजे. दोन महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना तिसरा डोस पडला पाहिजे. चार महिन्याच्या तीन महिन्याच्या उसाला कांडी निघत असताना चौथा डोस पडला पाहिजे आणि चार महिन्याच्या उसाला भरणी करत असताना शेवटचा डोस पडला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, लागण करताना पहिला खताचा डोस हा टाकलाच गेला पाहिजे. लागण करताना बेसल डोस मध्ये अर्ध पोतं युरिया, तीन ते चार पोते सुपर फॉस्फेट, अर्ध पोतं पोटॅश, दहा किलो गंधक, दहा किलो मॅग्नेशियम आणि हे नको असेल तर पॉलिसल्फेटची पंचवीस किलोची एक बॅग आणि हे नको असेल तर सारथीची चाळीस किलोची एक बॅग, त्याच्या जोडीला तीन ते चार बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खत, त्याच्या जोडीला चार किलो रिजंट किंवा फर्टेरा कीटकनाशक आणि सिलिकॉन मिळत असेल तर पंचवीस किलो क्रॉप सिलिका म्हणून मिळतं, त्याचा वापर करा किंवा पन्नास किलो क्रॉप सिलिकाचा वापर करा. हा सगळा डोस पाचशे किलो शेणखतामध्ये मिसळून लागणीच्या वेळेस सरीमध्ये टाका. देशी किंवा बळीराम नांगरानं खतं मातीआड करा आणि त्यानंतर लागण करण्याचा प्रयत्न करा. हा पहिला डोस झाला. एक महिन्याचा ऊस झाल्यानंतर एक बारका डोस आपल्या ऊसाला मिळाला पाहिजे. एका एकरला एक पोतं युरिया, एका एकरला एक पोतं युरिया, अर्ध पोतं अमोनियम सल्फेट, अर्ध पोतं पोटॅश, एक बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खत असेल, शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कोंबडी खत असेल, यामध्ये मिसळून एक महिन्याच्या उसाला खताचा डोस टाका. दोन महिन्याचा ऊस झाल्यानंतर फुटवा निघत असतो. फुटवा निघत असताना खताचा डोस हा मोठा आहे. एका एकरला कमीत कमी दीड बॅग युरिया, एक बॅग अमोनियम सल्फेट, दोन ते तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, अर्धी बॅग पोटॅश, दहा किलो गंधक, दहा किलो मॅग्नेशियम, नसेल तर तुम्हाला पॉलिसल्फेटची पंचवीस किलोची एक बॅग आणि दोन बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये मिसळून खताचा डोस दिला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, फुटवा निघत असताना खताचा डोस हा चांगला पाहिजे. दोन महिन्याच्या उसाला फुटवा निघत असताना एका एकरला दीड बॅग युरिया, एक बॅग अमोनियम सल्फेट, दोन ते तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, अर्धी बॅग पोटॅश, दहा किलो गंधक, दहा किलो मॅग्नेशियम, दहा किलो सूक्ष्म अन्नद्रव्य, ज्याच्यामध्ये फेरस आहे, झिंक आहे, मॅंगनीज आहे, बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे, कॉपर आहे, सहा प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य असणारे दहा किलोची एक बॅग तुमच्या मार्केटला न्यूट्रिवेन नावानं मिळतं, त्याचाही वापर केला तरी चालेल. हे सगळं दोन बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये मिसळून ऊसाच्या दोन्ही बाजूला खत टाका. दोन दाते अवजार चालवून खत मातीआड करा आणि त्यामुळं फुटवा चांगला निघतो.
नव्वद दिवस झाल्यानंतर उसाला एक बॅग युरिया पाहिजे, अर्धी बॅग पोटॅश पाहिजे आणि दहा किलो परत मायक्रोन्युट्रिएंट पाहिजे. सूक्ष्म अन्नद्रव्य दहा किलो, पोटॅश अर्धी बॅग आणि युरियाची एक बॅग, या पद्धतीनं नव्वद दिवसाच्या उसाला खताचा डोस द्यायचा आहे. शेणखतामध्ये मिसळून किंवा गांडूळ खतामध्ये मिसळून किंवा एक बॅग ग्रीन हार्वेस्टमध्ये मिसळून द्यायचा. शेवटचा खताचा डोस द्यायचा आहे. भरणी करत असताना शेवटचा खताचा डोस देत असताना एका एकरला दीड बॅग युरिया, एक बॅग अमोनियम सल्फेट. शेवटचा डोस हा मोठा असतो. दीड बॅग युरिया, एक बॅग अमोनियम सल्फेट, तीन ते चार बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, एक बॅग पोटॅश, पंचवीस किलो पॉलिसल्फेट किंवा दहा ते पंधरा किलो गंधक, दहा ते पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट. नसेल तर सारथीची एक बॅग ज्याच्यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आहे, सारथीची एक बॅग, या पद्धतीने खतं घ्यायची आहेत. आणि नेहमी विसरू नका, मोठी भरणी करत असताना सुद्धा तीन ते चार बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडयुक्त खतामध्ये मिसळून टाकण्याचा प्रयत्न करा. तीस वेळा ठिबक सिंचनामधनं खतं देता येतात. युरिया जमिनीमधनं टाकू नका, ड्रीपमधनं द्या. पांढरा पोटॅश जमिनीमध्ये टाकू नका, ड्रीपमधनं द्या. अमोनियम सल्फेट जमिनीमध्ये टाकू नका, ड्रीपमधनं द्या. मॅग्नेशियम सल्फेट मॅग्नेशियम सल्फेट ड्रीपमधनं द्या. अशी खतं तुम्हाला ड्रीपमधनं देता येतात. महाधनचं चोवीस चोवीस झिरो ड्रीपमधनं देता येतं. आणि बाजारामध्ये पॉलिफॉस्फेट गटामधली काही खतं आलेली आहेत. उदाहरणार्थ फुटव्याच्या कालावधीमध्ये दर आठवड्याला दोन किलो दहा चौतीस शून्य, त्याला अमोनियम पॉलिफॉस्फेट म्हणतात. भरणी झाल्यानंतर दर आठवड्याला दोन किलो झिरो चोवीस चोवीस, त्याला पोटॅशियम पॉलिफॉस्फेट म्हणतात. आणि दर आठवड्याला अर्धा किलो सुपर ओरा, त्याला लिक्विड फॉस्फरस म्हणतात. अशी खतं सुद्धा ड्रीपमधनं देता येतात. आत्ता सांगितलेली खतं आठवड्याला एकदा, महिन्याला चार वेळा, आठ महिन्यामध्ये बत्तीस वेळा खतं द्यायची आहेत. बंधूंनो, आता पुढचा विषय आहे ते म्हणजे तण नियंत्रण. अकरावा विषय तण नियंत्रण. लागण झाल्यानंतर पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यानंतर शेतात तण नसताना, ऊस उगवलेला नसताना तणनाशक मारणारा शेतकरी सगळ्यात हुशार शेतकरी मानला जातो. म्हणून लागण झाल्यानंतर पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यानंतर आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम मेट्रिबिजन घटक असणारं शेंकॉर असेल किंवा टाटा मेट्री असेल याचा वापर शेतकरी बांधवांनी करावा. शेंकॉर असेल, टाटा मेट्री असेल, डिझायर असेल, आयमॅक्स असेल किंवा बेंजी असेल, ज्याच्यामध्ये मेट्रिबिजन घटक आहे असं तणनाशक दोनशे लिटर पाण्यामध्ये चारशे ते पाचशे ग्रॅम पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यानंतर आपल्याला या तणनाशकाची फवारणी करायची आहे. पहिल्या अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला पहिल्या अठ्ठेचाळीस तासात फवारणी करायची असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये दीडशे ते दोनशे मिली गोल नावाच्या तणनाशकाची सुद्धा फवारणी करू शकता. थोडक्यात पहिल्या दहा दिवसामध्ये कोणती फवारणी करायचं हे लक्षात आलं. हे जर जमलं नाही, लागण झालेली आहे, पंधरा दिवस झालेले आहेत, वीस दिवस झालेले आहेत, पंचवीस दिवस झालेले आहेत, बारीक तण दिसायला लागलेलं आहे, तीन पानावरचं चार पानावरचं तण दिसायला लागलेलं आहे, ऊस उगवलेला असो अथवा नसो, अशा वेळी जर तणनाशक मारायचं असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्रॅम मेट्रिबिजन घटक असणारं शेंकवार किंवा टाटा मेट्री, त्यामध्ये एक लिटर टू फोर डी मिसळून तणनाशकाची फवारणी करता येते. पण शेजारी कापूस असेल तर तुम्हाला टू फोर डी मारता येणार नाही.
शेजारी द्राक्षाची बाग असेल तर टू फोर डी मारता येणार नाही. शेजारी टोमॅटो किंवा भाजीपाला असेल तर टू फोर डी मारता येणार नाही. फक्त ऊसच असेल तर अर्धा किलो सेंकॉर अधिक एक लिटर टू फोर डी म्हणा किंवा अर्धा किलो टाटा मेट्री अधिक एक लिटर टू फोर डी म्हणा, या पद्धतीने आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची आहे. दुसरं तणनाशक हवं असेल तर सिंजेंटा कंपनीचं कॅलरी एक्स्ट्रा नावाचं एक तणनाशक आहे. दोनशे लिटर पाण्यामध्ये चौदाशे मिली किंवा शंभर लिटर पाण्यामध्ये एकशे दहा मिली या पद्धतीनं कॅलरी एक्स्ट्रा या तणनाशकाचा वापर सुद्धा करता येईल. आता धानुका कंपनीने एक टायझोम नावाचं तणनाशक आणलेलं आहे. टायझोम, त्यामध्ये लव्हाळा मारायचं हॅलो सल्फ्युरॉन मिथाईल नावाचा एक घटक आहे, तो साठ टक्के आहे, पन्नास टक्के मेट्रिबिजन घटक आहे आणि एक लिटरची बॉटल फ्री देतात, त्याला बुस्टन नाव दिलेलं आहे, त्यामध्ये टू फोर डी आहे. म्हणून तीन घटकाची फवारणी करायची असेल तर दीडशे लिटर पाण्यामध्ये चारशे पन्नास ग्रॅम टायझोम नावाचं तणनाशक वापरायचं असेल तर तीन ते चार पानावर तण असताना जर तणनाशक मारलं तर लवाळा पण जातो, बारीक पानाचं आणि मोठ्या पानाचं तण पण जातं आणि वेलवर्गीय तणाचं पण नियंत्रण होतं. म्हणून टायझमचा सुद्धा वापर आपण तीन ते चार पानावर तण असताना करू शकतो. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अतुल कंपनीचं शिंडिका नावाचं तणनाशक आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो शिंडिकाचा सुद्धा वापर करू शकतो. तण नसताना तणनाशक मारायचं असेल तर एक तणनाशक या पद्धतीनं तण नसताना किंवा तण दिसत असताना तणनाशक मारा. तण मोठी झाल्यानंतर तणनाशकाची फवारणी करू नका. पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी तणनाशक मारा, ही आपल्याला विनंती राहील. चला, तणाचं नियंत्रण झालं. तुमच्या शेतामध्ये लव्हाळा जर तुम्हाला जास्त त्रास देत असेल तर पंपाला तीन पॉईंट सहा ग्रॅम सेम्प्रा नावाचं एक तणनाशक मिळतं, त्यामध्ये चाळीस ग्रॅम सेंकॉर किंवा टाटा मेट्री मिसळायचं आणि जमिनीमध्ये गरगरीत ओल असताना तीन ते पाच पानावर लव्हाळा असताना जर फवारणी केली आणि वीस पंचवीस दिवस जमिनीमध्ये ओल टिकेल असं जर पाणी दिलं तर सत्तर ऐंशी टक्के तुमच्या लव्हाळ्याचं सुद्धा नियंत्रण होतं. म्हणून हॅलोसल्फ्युरॉन मिथाईल घटक असणारं सेम्प्रा पंपाला तीन पॉईंट सहा ग्रॅम अधिक चाळीस ग्रॅम सेंकॉर किंवा टाटा मेट्री या पद्धतीनं फवारणी आपल्याला पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी करायची आहे. थोडक्यात अकरावा मुद्दा लक्षात आला, तण नियंत्रण. आता बारावा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, ते म्हणजे मशागत. मशागत करत असताना नेहमी लक्षात ठेवा, साधारणपणे दीड ते दोन महिन्याच्या उसाला उसाच्या दोन्ही बाजूला एक सहा इंच अंतरावर दोन दाती अवजार चालवायचं, त्याला बाळभरणी म्हणतात. बाळभरणी केल्यामुळं, जमीन फाडल्यामुळं, जमीन चिरल्यामुळं टाकलेली खतं मातीआड होतात, खोडकिडीचं नियंत्रण होतं, जमिनीत हवा जाते आणि चांगला फुटवा जन्माला येतो. म्हणून दीड ते दोन महिन्याच्या उसाला उसाच्या दोन्ही बाजूला दोन दाती अवजार चालवायला विसरू नका, बाळभरणी करायला विसरू नका, त्यामुळे फुटवा चांगला वाढतो हे विसरू नका. दुसरी गोष्ट, ऐंशी दिवस झाले, नव्वद दिवस झाले, दहा फुटातले ऊस मोजा.
सरीतलं अंतर चार असेल तर दहा फुटामध्ये पन्नास ते पंचावन्न ऊस, सरीतलं अंतर साडेचार असेल तर दहा फुटामध्ये पंचावन्न ते साठ ऊस, सरीतलं अंतर पाच असेल तर दहा फुटामध्ये पासष्ट ते सत्तर ऊस. एवढे ऊस मिळाल्यानंतर ऐंशी नव्वद दिवसाचा ऊस असताना दहा फुटातले ऊस बघून भोंड्यावर रोटावेटर मारा, सरी भोंडा सपाट करा, उशिरा येणारा फुटवा थांबवा, त्याला कच्ची भरणी म्हणतात. उशिरा येणारा फुटवा थांबवण्यासाठी भोंडा मोडायचा एवढं लक्षात ठेवा. आणि त्यानंतर चार महिन्याच्या ऊसामध्ये सरीच्या जागी भोंडा करा, भोंड्याच्या जागी सरी करा, सरीच्या जागी वरंबा झाला, वरंब्याच्या जागी सरी झाली, त्याला मोठी भरणी म्हणतात. मोठी भरणी करण्याचं काम साधारणपणे साडेतीन ते चार महिन्याचा ऊस असताना मोठी भरणी केली जाते. डब्ल्यूचं एम अक्षरामध्ये रूपांतर केलं जातं आणि माझा हात दिसतोय अशी भर लागली पाहिजे, केळीच्या बुडाला भर लावतात अशी भर लागली पाहिजे, जेणेकरून ऊसाच्या बुडाजवळ घळ राहणार नाही याची काळजी घ्या. चांगली भर लावल्यामुळे ऊस लोळत नाही, लोळला तर नुकसान होत नाही, ऊस तुटेपर्यंत पाणी देणं सोपं जातं, भोंड्यावरती बुडक्या छाटणीचा अवजार चालवता येतं, त्यामुळे खोडव्याचं उत्पादन वाढतं, हार्वेस्टरनं ऊस तोडणं सोपं जातं, टाकलेली खतं मातीआड करणं सोपं जातं, ऊसाचं कुटुंब नियोजन करणं सोपं जातं. म्हणून चार महिन्याच्या ऊसाला पक्की भरणी, नव्वद दिवसाच्या ऊसाला कच्ची भरणी आणि दोन महिन्याच्या ऊसाला बाळ भरणी. बाळ भरणी फुटवा वाढवण्यासाठी, कच्ची भरणी उशिरा येणारा फुटवा थांबवण्यासाठी आणि पक्की भरणी शंभर टक्के ऊसाचं कुटुंब नियोजन करण्यासाठी असं तीन वेळा मशागत करा. आणि तुमची ताकद असेल तर भविष्यामध्ये चाळीस दिवसाचा ऊस असताना पहिली फवारणी करा, साठ दिवसाचा ऊस असताना दुसरी फवारणी करा, ऐंशी दिवसाचा ऊस असताना तिसरी फवारणी करा आणि शंभर दिवसाचा ऊस असताना चौथी फवारणी करा. पहिल्या फवारणीला एका एकरला शंभर लिटर पाणी वापरा, दुसऱ्या फवारणीला एका एकरला दीडशे लिटर पाणी वापरा, तिसऱ्या फवारणीला एका एकरला दोनशे लिटर पाणी वापरा आणि शेवटच्या फवारणीला एका एकरला अडीचशे लिटर पाणी वापरा. या पद्धतीनं आपण तीन ते चार फवारण्या कराव्यात. बाजारामध्ये खूप चांगले चांगले घटक आलेले आहेत. पाण्यात विरघळणारा एकोणीस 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 आहे, बारा एकसष्ट झिरो आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, तेरा झिरो पंचेचाळीस आहे, कॅल्शियम नायट्रेट आहे, नॅनो युरिया आहे, नॅनो डी ए पी आहे, दहा चौतीस शून्य आहे, झिरो चोवीस चोवीस आहे, ओशिल म्हणून आलेला सिलिकॉन आहे. अनेक गोष्टी बाजारामध्ये आलेल्या आहेत. त्याचा अभ्यास करून आपल्याला आता सांगितल्याप्रमाणे फवारण्या करायला विसरू नका. सकाळी दहाच्या आत किंवा संध्याकाळी चार नंतर फवारण्या करायच्या आहेत. असे मी बारा मुद्दे तुमच्या समोर मांडलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, लागणीपासून भरणीपर्यंत लागणीपासून भरणीपर्यंतच ऊस शेतीमध्ये काम आहे. म्हणून लागणीपासून भरणीपर्यंत दोन शब्द आयुष्यामध्ये विसरू नका. राईट टाइम राईट ऑपरेशन, योग्य वेळी योग्य काम करायला आपण शिकलं पाहिजे.